नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. प्रत्येक कार्यकर्त्याने पक्षाचे विचार जनतेपर्यंत पोहोचवणं हीच खरी संघटनेची ताकद आहे, असं सांगून पक्षाच्या कार्यपद्धतीत सातत्य, शिस्त आणि संवादाचं विशेष महत्त्व आहे, असं प्रतिपादन संघटन मंत्री संजय कौडगे यांनी केलं. भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं पदवीधर समिती, जिल्हा पदाधिकारी मंडळाध्यक्ष आणि शक्ती केंद्र प्रमुखांची महत्त्वपूर्ण संघटनात्मक बैठक आज पार पडली. या बैठकीत कौडगे बोलत होते. यावेळी माजी आमदार सुरेश वरपुडकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे आणि संजय शेळके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी कार्यकर्त्यांना संघटितपणे काम करण्याचं आवाहन केलं. महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी बैठकीचे उद्दिष्ट स्पष्ट करत भारतीय जनता पार्टी ही केवळ राजकीय पक्ष नसून ती एक विचारप्रणाली आहे. प्रत्येक शक्ती केंद्र हे पक्षाचा कणा असून त्याची मजबूती हाच आपला प्रमुख ध्येय आहे. बैठकीत विविध मंडळाच्या आणि पदाधिकाऱ्यांनी आपले मत आणि सूचना मांडल्या. बैठकीच्या शेवटी आगामी काळात राबविण्यात येणाऱ्या जनसंपर्क मोहिमा, प्रशिक्षण शिबिर आणि सामाजिक उपक्रमाबाबत ठोस नियोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा सरचिटणीस भालचंद्र गोरे यांनी केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या लढण्यासाठी काँग्रेस पक्ष सज्ज असून या निवडणुका समविचारी पक्षांना सोबत घेऊन लढल्या जातील, असं सांगून आता जातीयवादी पक्षांना कुठेही थारा नाही. समाजात जातीय तेढ निर्माण करून मताची विभागणी करून आपली पोळी भाजण्याचा प्रकार भाजपकडून होत आहे. त्यामुळं या निवडणुकीत काँग्रेस पक्ष संपूर्ण ताकदीने लढा देणार असल्याचे प्रतिपादन काँग्रेस जिल्हाध्यक्ष babajani durrani यांनी केलं आहे. सेलू येथील saibaba बँकेत इच्छुक उमेदवार आणि शहर काँग्रेस कमिटीची बैठक शनिवारी घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी तालुका काँग्रेस अध्यक्ष हेमंत आडळकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी माजी नगरसेवक संभाजी पवार, विनोद तरटे, मुश्ताक अहमद, रहीमभाई, इरफान जहागीरदार, मिलिंद पवार, योगेश कुलकर्णी, नरसिंह हरणे, सुदर्शन शेरे, अजमत बागवान, शेख दिलावर, इम्तियाज अली, मुश्ताक रब्बानी, खाजाभाई, शेख सादिक, अनवर शेख, सय्यद जफर अली तसेच काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने रामजन्मभूमी आंदोलनामध्ये शहीद झालेले कोठारी बंधूंच्या शौर्य पराक्रम बलिदानाची आठवण म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन N V S Marathwada high school Shivajinagar या ठिकाणी करण्यात आलं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन भूमिलेख कार्यालयातील अनिल भुसारे यांच्या हस्ते झालं. यावेळी क्षेत्रीय सहमंत्री अनंत पांडे, ॲडव्होकेट दीपक देशमुख शिंदे, शिवाजी आरळकर, सुनील रामपुरीकर, सुरेंद्र शहाणे, मनोज काबरा, अभिजित कुलकर्णी, गोपाल रोडे, प्रसाद कुलकर्णी, मनीष देशपांडे यांची विशेष उपस्थिती होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यातील निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी या तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आढावा बैठक नुकतीच घेण्यात आली. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेस पक्ष संपूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढविणार असल्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख तसेच माजी खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, मल्लिकार्जुन मानकरी, श्रीशैल्य उडगे, डॉक्टर अरविंद भातांबरे, विजयकुमार पाटील, अजित बेलकुंदे, आबासाहेब पाटील आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. औरंगाबाद पदवीधर मतदारसंघातील मतदार नोंदणीत सर्वधर्मीय फुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने पुढाकार घेतला असून मतदार नोंदणीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. वस्त्यांमध्ये युवा समन्वयकांची नियुक्ती करण्यात आली असून घरोघरी नोंदणी अर्ज आणि ऑनलाईन अर्ज भरण्याचे माहितीपत्रक वितरित करण्यात आले आहेत. महोत्सव समितीचे यशवंत मकरंद, डॉक्टर सुनील जाधव, संजीव आडागळे, प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, प्राध्यापक अतुल वैराट, निशांत हाके, प्रेमानंद बनसोडे, विश्वजित वाघमारे, सुधीर साळवे, रवी पंडित, आशिष वाकोडे, आर्यन बनसोडे, बाबासाहेब पंचांगे, प्रमोद आंबोरे, अमित मोगल, नारायण कदम आदी परिश्रम घेत आहेत. पदवीधर मतदारसंघात प्रत्येक वेळी नव्याने नोंदणी करावी लागते. त्यामुळे सर्व पदवीधरांनी दिनांक सहा नोव्हेंबरपर्यंत आपली नोंदणी करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं असं आवाहन सर्वधर्मीय निमंत्रक यशवंत मकरंद यांनी केलं आहे. परभणी जिल्हा स्त्री रुग्णालय परिसरात शनिवारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेंद्र वर्मा यांच्या संकल्पनेतून मेट्रन चंदराणी लेमाडे आणि वृक्षमित्र कैलास गायकवाड यांच्या पुढाकारातून वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी doctor Kranti Dikle, doctor Makarand Jadhav, doctor Neha Khole, doctor Saima Deshmukh, Ganga Holkar, Chhaya Bagul, Lata Dongre, Rama Hanwate, Ujjwala Karale, Vaibhav Tolmare, Virendra Chavan, Monika Chavan, Rekha Dhale, Yogesh Devkar, Sunita Khillare आदींची उपस्थिती होती. यावेळी वृक्षमित्र कैलास गायकवाड यांनी मागील दोन हजार आठ या वर्षापासून आज तागायत हजारो वृक्षांची लागवड केल्याने त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर नरेंद्र वर्मा आणि कैलास गायकवाड यांनी आपले विचार व्यक्त केले.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न मराठी पत्रकार संघाच्या वतीनं दिवाळीनिमित्त आयोजित स्नेहमिलन आणि फराळाचा कार्यक्रम शनिवारी परभणीत घेण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी संजय चव्हाण, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, अप्पर आयुक्त डॉक्टर प्रताप काळे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी इंडियाज गॉट टॅलेंट फेम गायक राजू काजे, महसूल कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष नानासाहेब भेंडीकर, संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे, संजीवनी शिक्षण संस्थेचे सहसचिव डॉक्टर सुनील तुरुकमाने, मराठी पत्रकार परिषद राज्य कार्यकारिणी सदस्य राजकुमार हट्टेकर, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कोषाध्यक्ष लक्ष्मण मालोलीकर यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.